भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची देशद्रोही विधान किती केली तरी त्यांना ती भोवत नाहीत हा विजय शाह नावाचा जो माणूस आहे याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केलेली मध्य प्रदेशमध्ये जातीय दंगली घडवणं हिंदू मुसलमानामध्ये भांडण लावणं अशा प्रकारची टोकाची विधानं करणं यासाठी विजय खूप प्रसिद्ध आहे ज्या सोफिया कुरेशी यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही किती सेक्युलर आहोत आणि ती सोफिया कुरेशी जी आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील त्यांनी या विजय शाहची हकलपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना मधल्या काळामध्ये मग विजय शहा तुमचा मोदींचा जावाही लागतो का काय आहे हायकोर्टानं त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला हायकोर्टानं त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नी विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते माहितीये का तुम्हाला या विजय शहान शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नी विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे घुणास्पद विधानापूर्वी केलेले आहेत तरी त्याला प्रोटेक्शन कोणाचं आहे आणि आज त्याने सोफिया कुरेशी विरुद्ध म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतोय हा कि एक लढवई महिला आपल्या हवाई दलात आहे सैन्यात आहे जी भारताचं नेतृत्व करते म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झाला त्याला अटक केली पाहिजे आणि ते त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा अकलपट्टी केली पाहिजे मागणी आम्ही सगळेच करतो पण भाजपा करणार नाही तिरंगा ना केलं आहे कशा करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय कसलं श्रेय शस्त्रसंधीचं श्रेय माघारीचं श्रेय म्हणजे ह्या युद्धा जागतिक युद्धाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम माघार शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोहळा साजरा करतो शस्त्र संधी हा विजय कसा काय असू शकतो युद्ध विराम दुसऱ्याच्या हस्तक्षेपाने झालेला ट्रम्पच्या म्हणजे यांची काय डोके वगैरे फिरले आहेत का फिर अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे तुमच्या युद्ध विरामामुळे तुमच्या संधीमुळे हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे आणि हे बिंडोक सगळे तिरंगा यात्रा काढतात निकाल सांगितले यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे आणि सुरुवात कुठून केली पाहिजे तर दिल्लीमध्ये जे दिल्ली अमेरिकन वकिलात आहे वकालत आहे तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत व्हाईट हाऊस पर्यंत चालत जायचं देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे जे पी नड्डा डोनाल्ड यात्रा आप डोनाल्ड यात्रा काँग्रेस या तिरंगा यात्रेला त्याच्याविषयी मला म्हणा मी माझ्या भावना सांगितल्या हे डोनाल्ड यात्राच काढू शकता तिरंगा हातात धरण्याची यांची कुवत संपलेली आहे लायकी संपलेली आहे त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता, आता राहिलेला नाही डोनाल्ड यात्रा आम्ही परत परत सांगतो आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात बरं का गावात जत्रा असतात ना गावच्या डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्याने सांगा आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे डोनाल्ड काल वारंवार असं की काल पाचवी काल सौदी अरेबियाला सुद्धा आले तिथेच सांगितलं पण त्याला उत्तर नाही अजून मोदींचं मोदी आख हिंदुस्तान के तरफ आग उठाने वाले को डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाचा प्रधानमंत्र्यांचे मोदीचे ना देशाच्या प्रधानमंत्र्याचे भारताच्या आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधान पदी आपण राहू नका मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शाह या दोघांनी देशाला मेहरबानी करा नाही शिंदेची शिवसेने सुद्धा काल तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली त्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे भाजपची महायुतीची रॅली म्हटलं गेलं पण अजित पवार या तिरंगा रॅली बघा मी वारंवार सांगतो एकनाथ तु� शिंदेने सुद्धा डोनाळ्यात या रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांचे मोदीचे ना देशाच्या प्रधानमंत्र्याचे भारताच्या आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधान पदी आपण राहू नका मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शाह या दोघांनी देशावर मेहरबानी कराल नाही शिंदेची काल तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली त्यानंतर स्वतः एकनाथ शिंदेची रॅली म्हटलं गेलं पण अजित पवार या बघा मी वारंवार सांगतो एकनाथ शिंदेने सुद्धा डों कशा काढतात त्याला कळतं का युद्ध आणि युद्ध बन शस्त्रसंधी काय असते त्यातला फरक कळतो का त्याचा पक्ष फोडण्या एवढं किंवा आमदार खासदार विकत आमदार खासदार विकत घेऊन सरकार बनवणं हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाही संधीला तुम्ही विजय मानता ही तुमचा अक्कल युद्ध विराम केला डोनाल्ड ने तुमचा तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली गप्प बसा म्हटले मोदीला आणि तुम्ही मोदीचे सैन्य वेशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करताय लाज वाटत नाही तुम्हाला तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसान घात केला जे सैन्य तयारीत होतं लाहोर कराची पिंडी इस्लामाबादला धडक मारायला तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय आता टेमिनाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा मी इथे बघायला जागा टेमिना काय ना त्यांचा तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा डोनाल्ड ट्रम्प आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा चार जून आलाय जवळ त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा ही तुमची लायकी आहे लाज वाटली पाहिजे काय तिरंगा यात्रा काढतात शस्त्र संधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात विजयाचा जल्लोष करतात विजय कळतो का एकोणीशे एकाहत्तर साली आम्ही विजय जल्लोष पाहिला आम्ही होतो आम्ही तरुण होतो विद्यार्थी होतो एकोणीशे एकाहत्तर साली आम्ही विजय यात्रा काढलेली आम्ही जिंकलो ब्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्याने गुडगे टेकले आमच्या सैन्यासमोर सिंग अरोरा समोर लेफ्टनंट जनरल तेव्हा टीव्ही नव्हते आम्ही रोमांचित झालो होतो आता रोमांचित व्हावा असं काय झालं स्थान तयार होत स्वतंत्र व्हायला फक्त त्यांना भारताची मदत हवी होती तुम्ही फक्त या तेवढी सुद्धा हिंमत दाखवू शकले नाही डोनाल्ड ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत तुमच्यात नाही

पाहतो अमित शाह यांना देशाच्या राजकारणातून जावं लागेल आता माझं जे पुस्तक येत आहे त्यात तुम्हाला कळेल बऱ्याच गोष्टी काय माणूस आहे येतो नरकातला स्वर्ग जो येतोय ना त्यात तुम्हाला कळेल तिथून त्याच्या अधपतनाला सुरुवात होईल महाराष्ट्रातल्या राजकारणाचा विषय जर बोलायचा झाला तर अजित पवार यांनी काल असं म्हटलं आहे शक्यता त्यांनी फेटाळली मी वारंवार मी सांगतोय तुम्ही ते कशाला बातम्या चालवताय